मी एका सेवाभावी संस्थेचा अध्यक्ष आहे, त्यांचं नाव आहे BS Inamdar आणि नाहुलीचे बळीराजा सामाजिक प्रतिष्ठान या संस्थेचा मी चेअरमन आहे. या संस्थेचा बायलॉज असा आहे सर की ज्या ज्यावेळेस शासन आपलं परिपत्रक काढेल, त्याची अंमलबजावणी करणार नाही, त्यावेळेस आमची संस्था न्याय मागण्याकरता वाटेल त्या न्यायालयामध्ये जाण्याची तयारी आहे. त्यानुसार मी जिल्हाध्यक्ष म्हणून बीडला किसान आघाडीचा अध्यक्ष आहे. त्या किसान आघाडीचे अध्यक्ष असल्यामुळं मला शेतकऱ्याचा प्रश्न उपस्थित करणं अत्यंत आवडीचा विषय. मला 2015ला ज्यावेळेस 2015 ते 19मध्ये ज्यावेळेस शेतामध्ये अतिवृष्टी झाली, पूर आला, पत्रे उडून गेले, शेतकऱ्याचे नुकसान झाली, यासाठी सरकारनं एक शासन निर्णय काढला होता की जर 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस जर ज्या गावात झाला, ज्या तालुक्यात झाला, त्या गावासाठी असा नियम काढला होता सरकारनं की जिरायत जमिनीला 6,800 रुपये, बागायतला 13,500 रुपये आणि फळबागाला 18,000. ही मर्यादा सरकारनं ठेवली आणि त्याचं लिमिट ठेवलं त्यावेळेस 2 हेक्टरची मर्यादा. असं चालू असताना नवीन सरकार ज्यावेळेस स्थापन झालं 2019ला, त्यावेळेस देवेंद्रजी आत्ताचे जे मुख्यमंत्री तेच मुख्यमंत्री होते. त्यांनी शेतकऱ्याची बाजू घेऊन त्यावेळेस एक शासन निर्णय काढला. त्याची तारीख आहे 29 ऑगस्ट 2019ला. आणि त्यांनी काय सांगितलं की शेतकऱ्याचा मी कैवारी आहे, त्या कैवार घेतल्यामुळं मी शेतकऱ्याच्या पाठीशी असल्यामुळं असा निर्णय घेतो. जिरायतला जे 15चा जे बायलॉज आहे, 15 जो शासन निर्णय आहे, त्याच्या मी 3 पट रक्कम देईन. म्हणजे साहजिकच जिरायत ही 20,500 झाली, बागायत ही 40,500 झाली आणि फळबाग ही 54,000 झाली. सर, 54,000 ही जी 3 हेक्टरची मर्यादा होती ही शासन निर्णयाप्रमाणे वाटप करावी, परंतु असं न करता शासन निर्णयामध्ये वेगळी रक्कम दाखवली आणि शेतकऱ्याला पूर्ण महाराष्ट्राच्या म्हणजे जवळजवळ 80 लाख शेतकऱ्याला फक्त 8,500 रुपयांनी वाटप केली, असं माझ्याकडे जे रेकॉर्ड आहे त्यानुसार सांगतो. ही मर्यादा संपत्ती ना संपत्ती तर 2 वर्ष गेले, 2022ला पुन्हा त्यांनी नवीन GR काढला आणि त्यावेळेस आताचे जे उपमुख्यमंत्री शिंदे सर आहेत ते त्यावेळेस मुख्यमंत्री होते. त्यांनी काय केलं की ह्या सगळ्या मर्यादा बाजूला ठेवून स्वतःचा शासन निर्णय काढला की 3 हेक्टरची मर्यादा राहील आणि वरील रक्कम तीच कायम राहील. आणि खंडपीठानं 20 सप्टेंबर 2020ला जो शासन निर्णय पारित केला जो निर्णय पारित केला त्या निर्णयाप्रमाणे 29 ऑगस्ट 2019चा जो शासन निर्णय त्याला लागू करण्यासाठी स्वतः अंमलबजावणी केली आणि तसा निर्णय पण काढला. तरीही शेतकऱ्याला पूर्ण महाराष्ट्राच्या अल्पस्वरूपामध्ये रक्कम वाटप केली. असं होतो न होतोच त्यानंतर पुन्हा काय केलं त्यांनी की 2025-26मध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण 36 जिल्ह्यामध्ये 500 मिलीमीटरपेक्षा जास्त आणि जास्तीत जास्त 805 मिलीमीटर एवढा पाऊस पडला. त्यावेळेस आम्ही शासनाकडे अनेक निवेदन दिली की घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेल्यात, गुरे ढोरे, मुलांचे शिक्षणाचे पूर्ण अवजार, आपले पुस्तकं हे सगळे वाहून गेल्यामुळं आम्ही शासनाकडे पुन्हा निवेदन दिलं की सरकारनं याच्याकडे लक्ष द्यावं आणि मुख्यमंत्र्याला निवेदनाद्वारे विनंती केली की 2019च्या निर्णयाप्रमाणे आपण ही रक्कम वाटप करावी. असं न करता पुन्हा हेच देवेंद्रजी मुख्यमंत्री इथं त्यांनी काय केलं, मागील उच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी न करता त्या उच्च न्यायालयाच्या आदेशाला केराची टोपली दाखवली आणि 8,500 रुपयानं महाराष्ट्रात एक समान रक्कम वाटप करावी असे आदेश काढले. म्हणून आम्ही त्या नाराजीनं उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबादकड तिसऱ्यांदा गेलो. आमची अशी इच्छा होती की तुम्ही नवीन वाढू नका, पण कमीत कमी न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी तर करा. असं न करता त्यांनी शेतकऱ्याची जी तोंडाची पानं पुसली आणि स्वतःची उच्च न्यायालय खंडपीठ आदेशाची अंमलबजावणी न करता स्वतःच्या अधिकारामध्ये पुन्हा शेतकऱ्याला पैसे वाटप करण्याला टाळटाळ केली. सर, पुन्हा काय झालं की त्यानंतर पुन्हा त्यांनी वाटप न केल्यामुळं मी हायकोर्टात पुन्हा गेलो आणि त्या हायकोर्टामध्ये या सगळ्या बाबी उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबादच्या समक्ष दाखवल्या. हायकोर्टने 2 डिसेंबर 2026 रोजी असे आदेश पारित केले की तुमचा जुना दिलेला क्रायटेरिया, नवीन काढलेले आदेश आणि पूर्वीचे संपूर्ण निर्णय याची मला माहिती घेऊन या, का वाटप केले नाही याचं प्रतिज्ञापत्र सादर करा. या कामी आपल्या बीड जिल्ह्याचे सन्माननीय खासदार बजरंग बाप्पा सोनवणे व व्यंकटेश देशमुख वरपगावकर व इतर सगळ्या मित्रांनी या बाबतीत सहकार्य केलं. आमची शेवटची इच्छा आहे की शासनानं आता तरी आपण दिलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करावी व खंडपीठाच्या आदेशाची अंमलबजावणी करावी, ही विनंती.